त्या खुर्चीवर काही तुमचं नाही गाडलं आहे? उचलवा उचलवा करून राहिले तर बसा तसेच बोंबलत, मी नाही उचलत.
स्वाती, लवकर जेवण वाढ बरं, लय भूक लागली मला.
तोडली माय या माणसानं खुर्ची, जिथं बसन तिथं भोग पाडून ठेवते. केलं ना माय हजार रुपयाचं नुकसान. काय या माणूस होय का कोण होय हो माय सत्यानाशा.
अरे बापा रे, अहो जरासं उचललं मले व. आ, अरे बापा रे, आ, अरे बापा रे, पकडणं जरा साथ दे ना व. आ, अहो,
खुर्चीवरच बसायचं काम होतं काय? आतापर्यंत एका महिन्यात सहा सहा खुर्च्या तोडल्या, हे सातवी खुर्ची होय. त्या खुर्चीवर काही तुमचं नाही गाडलं आहे? उचलवा उचलवा करून राहिले तर बसा तसेच बोंबलत, मी नाही उचलत.
अव अव उचल ना स्वाती जरासं, माय ढेनकं लय दुखून राहिलं ना, उचल ना. किती टराटर काय फाडतं तू, उचल ना जरासं मले. अरे बापा रे, नस लागली माली, डोंगर दुखून राहिलं. अरे बापा रे, हा, उचल केला पकडलं.
माय मायनं दिल्या म्हटलं लग्नात खुर्च्या, नाही तर तुमच्या घरी तर फुटकं ढोबर बी नव्हतं. थांबा आता, थांबा तुम्ही तसेच थांबा, अजिबात बडबड करू नका. मी मायले मायलेच फोन लावतो आता मी. चुपचाप बसा आता तुम्ही, अजिबात एकच शब्द नाही काढायचा तुमच्या तोंडातून. मी माय मायले फोन लावून राहिली. कसं राहायचं तो तुम्हाला दाखवतो आता.
अहो उचल ना स्वाती मले, मग लाव ना फोन व. माग माझी बायको आहे का तू डाकीन वय व.
पाय हो आई, तुया जवायानं अजून बी आज बी खुर्ची तोडली.
अमाय पोटचे काले ते खुर्ची हे करतो व. आणि त्या घरी एक खुर्ची तर नव्हती, मीच तर अर्धा डझन खुर्च्या घेऊन दिल्या माय. आणि त्याच्यावर काले बसायला लावतो, त्या खाली बसायला लावतो तुझ्या नवऱ्याले.
काय सांगू माय माय नवऱ्याले आता, व सप्पास ऐकत नाही ह्या माणूस. धरली ना एवढी मोठी खुर्ची तोडून टाकली हो माय.
असं कसं ऐकत नाही व? चांगली मागत लावत जाय ना, खाली बसायला लावत जाय.
काय करू तर बापा ह्या माणसाचं, मला नाकात दम आणून टाकला या माणसानं. वय एका महिन्यात आई तुनं चांगल्या मला खुर्च्या दिल्या व घेऊन, अहो एका महिन्यात सहा सहा खुर्च्या तोडल्या व ह्या माणसानं.
हो ना.
ह्या माणूस होय का हैवान होय व? काय सांगून काय करू तर.
आ, अरे बापा रे, आ, अरे बापा रे, पकडणं जरा साथ दे ना व. आ,
हो ना माय, ह्या माणसाला अजिबातच किंमत नाही ह्या खुर्च्याची. एक हजार रुपयाची एक खुर्ची आहे ते. अं? काय करू आता, आपटू ह्या माणसाच्या उरावर.
आपट डोक्यावर. महागा मोलाच्या खुर्च्या दिल्या माय.
पाहिलं
मी.
पाहिजे कसे डोळे वट्टारू वट्टारू.
अरे आ
घरी एक खुर्ची तर नव्हती हो, एक हजार रुपयाची खुर्ची होती हो माय. एक खुर्ची नव्हती बसाल त्या घरी, एक हजार रुपयाची खुर्ची ते मी एका हजाराची आहे, सहा खुर्च्या दिल्या सहा हजाराच्या. हा, आणि आपण त्याच्या डोक्यावर ते फुटलेली खुर्ची,
हो ना माय, काय करू आता, काय सांगू ह्या माणसाले. अहो याच्या घरी ना एक खुर्ची नव्हती खाले ढंगाची, धडाना गतीची खासाठी बसाले खुर्ची नव्हती.
ते फुटलीच खुर्ची आपण डोक्यावर त्या नवऱ्याच्या.
अं?
आ
चुपचाप बसा. तुमच्यापेक्षा ते खुर्ची महाग आहे जरा. मायवाली हजार रुपयाची खुर्ची तोडून ठेवली आणि मलेच म्हणून राहिली अजून.
अव अव उचलणं स्वाती जरासं, माय ढेनकं लय दुखून राहिलं ना, उचलणं किती टराटर काय फाडतं तू, उचलणं जरासं मले. अरे बापा नस लागली माली, डोंगर दुखून राहिलं. अरे बापा रे, उचल.
आता घ्या ना शेकून, मी काय करू? मला काही सांगत नका बसू आता.
बापा रे देवा,
हात दिला असताना मी तुम्हाला, पण तुम्ही एक म्हणता म्हणता सहा सहा खुड खुर्च्या तोडून ठेवल्या ना. मला दोनच हात आहे, काही सहा सहा हात नाही आहे काही.
तू बायको एका दुश्मनी नव्हे माली व बापा का देवा, कशी बायको पाडली मा पदरा, टरटर वाकाय फाडून राहिली पण जराशी हात नाही देऊन राहिली. कोणत्या जन्माचं पाप भोगून आलो मी. सडली खुर्ची तिला आवडते पण नवऱ्याचे काही तिले काळजीच नाही हाय. अरे बापा जाऊ दे, मी तू मी सुटतो आता. हा. नको उचलू मला, नको उचलू.
या पटकन इकडे, मी तुम्हाला मलम लावून देतो. तिथं टेमलत नका बसू. आणि याच्यानंतर जर खुर्ची तोडली तर तुम्ही आहे ना मी आहे म्हटलं. काय सांगावं बाप्पा आता, या माणसाची कंबर लचकली का ढुंगणाले लागलं, काय सांगावं काय नाही. लयच मस्ती भरली आहे ना अंगात. काय लेश एवढ्या वय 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 करावं जास्त. लयच रैमान किडा आहे ना या माणसाच्या अंगात, लयच रैमान किडा आहे. माझ्या डोक्याला ताप आहे सारा.